नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज रात्री मध्यरात्री या जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. आता कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये असेल गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, त्याचबरोबर नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम असेल, बुलढाणा, जालना असेल, जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, त्याचबरोबर कोल्हापूर या भागामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह भाग बदलत तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी बीड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, नाशिक असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला तुरळक ठिकाणी जे आहेत हलक्या स्वरूपाचा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला विविध ठिकाणी भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला वादळी वाऱ्यासह तुम्हाला हा पाऊस पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुम्हाला जे नवनवीन अपडेट असतील ते तुम्हाला वेळोवेळी दिले जातील. धन्यवाद.